नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या शरीराचे अवयव व त्याला निष्काळजीपणामुळे होणारे आजार हे आपल्याला आजच्या व्हिडिओत बघायचे आहेत. तर बघा, पोट केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही सकाळी नाश्ता करत नाही. मूत्रपिंड केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही 24 तासात 10 ते 12 ग्लास पाणी पित नाही. पित्ताशय केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही 11च्या आत झोपत नाही. लहान आतडे केव्हा बिघडते? तर जेव्हा तुम्ही थंड आणि शिळे अन्न खाता. मोठे आतडे केव्हा बिघडते? तर जेव्हा तुम्ही तळलेले आणि मसालेदार पदार्थ जास्त खाता. फुफ्फुसे बिघडणे केव्हा बिघडतात? तर जेव्हा तुम्ही धूळ, धूर आणि सिगारेट बिडीने प्रदूषित वातावरणात श्वास घेता. यकृत केव्हा बिघडते? तर जेव्हा तुम्ही तळलेले जंक आणि फास्ट फूड खूप मोठ्या प्रमाणात खाता. हृदय केव्हा बिघडते मित्रांनो? तर जेव्हा तुम्ही जास्त मीठ मिश्रित व चरबीयुक्त तसेच रिफाईंड तेल अशा प्रकारचा आहार घेता. स्वादुपिंड केव्हा बिघडते? तर जेव्हा तुम्ही सहज मिळतात आणि चविष्ट लागतात म्हणून जास्त गोड पदार्थ खातात. डोळे बिघडतात तर जेव्हा तुम्ही अंधारात मोबाईल व कम्प्युटरवर जास्त काम करता. मेंदू केव्हा बिघडतो? तर जेव्हा तुम्ही नकारात्मक निगेटिव्ह विचार जास्त करता. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग आपण केली पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, निसर्गाने मोफतमध्ये दिलेल्या शरीराच्या अवयवांची योग्य काळजी घ्या, योग्य योग प्राणायाम करा. शरीर स्वस्थ तरच आपण मस्त. धन्यवाद.